नेते माननीय तानाजी सर, दत्ता अण्णा, कांबळे भाऊ, मी काय जास्त बोलत नाही, माफ करा. सन्माननीय व्यासपीठ, कारण बोलणारे वक्ते खूप आहेत. बांधवांना आज बोलायचं एक विशेष, आता ताईने खूप पोट तिडकीने बोललंय, त्याला गाडा, मातीत गाडा, मातीत गाडा म्हणजे त्याला पाडा, म्हणजे जमीन खोदू नका, खड्डा त्याला गाडू नका. सांगायचं तात्पर्य म्हणजे आज माणसाची पोट तिडकीने बोलतेत ना, गेले तीस चाळीस वर्ष ज्यांनी राजकारण केलंय ना, आज हे राजकारण वैतागून वैतागून लोक अशा पोटतिडकीने बोलतात. आज बांधवांनो, आज परिस्थिती अशी आहे की इकडे दुष्काळ पडतो, प्रत्येक दोन वर्षात दुष्काळ पडतो. तीन दोन वर्ष पाऊस पडतो, दोन वर्ष दुष्काळ, तीन वर्ष पाऊस पडतो, दोन वर्ष दुष्काळ पडतो, त्याचा काय भरोसा राहत नाही. आज कधी पाऊस पडेल आणि कधी बंद पडेल याची गॅरंटी सांगता येत नाही. म्हणून बांधवांनो, आपला हा भाग दुष्काळ भाग आहे. ह्या दुष्काळी भागामध्ये आपल्याला आता सुजलाम सुफलाम करायचं असेल, आपल्याला काय करायचं असेल तर शिवसेना आणि भाजप युतीच्या उमेदवाराला तुम्हाला निवडून द्यावं लागेल.
बूट काढा तिथं बस. बूट काढा साहेब, बस बस पलीकडे.
त्याची कारण सांगतो. माननीय तानाजी सरांनी आता मोठा एक प्रकल्प केलेला आहे. आज तुमच्या ज्या एकवीस टीएमसी पाण्याचं जे एन्व्हायरमेंटचं क्लिअरन्स पाहिजे, पर्यावरणाची परमिशन पाहिजे, ती साहेबांनी मंजूर करून घेतलेली आहे. आज जर ते पर्यावरणाची परवानगी आपल्याला
आदरणीय सन्माननीय ज्ञानेश्वर दादा पाटील यांचे चिरंजीव रणजितदादा पाटील यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यावं.
आज त्यांची परमिशन, एन्व्हायरमेंटची परमिशन सावंत सरांनी आपल्याकडे घेऊन ठेवलेली आहे. आणि त्याचा एक परिणाम म्हणून सांगतो तुम्हाला, इथे एक वाशी जवळ एक ते पिंपळगाव गाव आहे. सराला मी कल्पना देतो, सराला माहित आहे, त्या गावाच्या दोन्ही नदीच्या बाजूला आता ड्रिलिंग चालू आहे, टेस्टिंग, कारण तिथं बांध बांधण्यासाठी, कॅनल बांधण्यासाठी आज एक सुरुवात झाली. आणि वाशीला, वाशीच्या वरलाकडल्या बाजूला जवळजवळ सत्तर एकर जमीन एक स्टोरेज टँकसाठी परमिशन एक्वायर केली, चालू आहे काम. आणि कदाचित आपल्या ह्या वाढवाला की पाणी उजनीचं पहिला पहिला जर पाणी कुठे येत असेल तर आपल्या ह्या भागात येत असेल, हा भाग आपला सुजलाम सुफलाम होणार आहे. ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याला जर आता तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध जाल, केंद्रामध्ये मोदी सरकार आहे, ते काँग्रेसचं सरकार कधी येते देवालाच माहीत. अशा यामुळं आपल्याला हा धनुष्यबाण आणि भाजप युतीच्या उमेदवाराला तुम्हाला निवडून द्यावं लागेल. बांधवांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, आज आपल्या जिल्ह्यामध्ये या मागे पुढाऱ्यांनी आज तरुणाची कशी वाट लावली, शेतकऱ्याच्या मुलाची कशी वाट लावली, तुम्हाला उदाहरण सांगतो. एकोणीसशे ब्याऐंशी साली मोपेड बनवायची, स्कूटर बनवायची फॅक्टरी धाराशिवला सुरू केली होती. शेड बनला बनवला, तिथं मशिनी यायला लागल्या. रातोरात त्या मालकाला हाकलून लावलं आणि तिथं आपल्याच ह्या पुढाऱ्याने, धाराशिवच्या त्या काँग्रेसच्या पुढाऱ्याने, राष्ट्रवादीच्या पुढाऱ्याने तिथं तेरणा कॉलेज काढलं आणि दोन हजार तरुणाचा संसार उद्ध्वस्त केला. त्याच्यानंतर एक व्हिडिओकॉन फॅक्टरी आली होती, तिथं कमीत कमी दीड हजार पोराला नोकऱ्या लागणार होते. फॅक्टरी बनली, शेड केली, रॉ मटेरियल आलं, पॅकिंग सुरू होणार, तितक्या त्या फॅक्टरीला आग लावून टाकली. दीड हजार तरुणाचा संसार उद्ध्वस्त केला. त्याच्यानंतर साडेतीन हजार माझ्या माय भगनी मुली एक गारमेंटच्या फॅक्टरी चालू केली होती, तिथं सुरू झाली, बांबेर यांच्या बरोबर पार्टनरशिप करून सुरू झाली होती, ती अचानकच बंद करून टाकली. साडेतीन हजार माझ्या माय भगनी मुली आज बेकार झाल्या, त्यांचा संसार उद्ध्वस्त करून टाकला. त्याच्यानंतर
कांचनमाला संजीवनी जिल्हा परिषद सदस्य यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती येऊन बसावं.
अशा या फॅक्टऱ्या बंद बंद करत गेले. माझ्या शेतकऱ्याची तरुण मुलं बेकार होत गेले. ह्याच्या उपर आपल्याला लाभलेलं एक रत्न आहे, परिसय. ज्या लोखंडाला लावतं, त्या दगडाला लावतं ना, त्या सोनं बनतं. माननीय तानाजी सावंत सर, काय संबंध होतो एवढं कोणी एक लहान मुलाला बिस्किटचा पुडा देत नाही पाच रुपयाचा. ह्या माणसाने आपल्या जिल्ह्यासाठी सत्तर करोड रुपये खर्च केले, सत्तर करोड जलसंधारणाच्या माध्यमातून. आज त्यांनी नदीमध्ये गाळ उपसायचा, पाणी साचवायची ही एक संकल्पना मला वाटतं देशातली पहिली संकल्पना माननीय तानाजी सरांनी आणली आणि ही संकल्पना महाराष्ट्र शासनाने चोरी केली. आज गावागावात जलसंधारणाचं कामं चालू झाले, पण खरा खरा फाउंडर कोण असेल तर माननीय तानाजी सर आहेत. ह्या माणसाने इकडे कारखाने सुरू केले. ह्या माणसाचे जे शेतकऱ्याचे ऊस जात नव्हता त्याला दिलासा दिला. अहो, ह्याने हजारो तरुणाला रोजगार लावला. इकडे हजारो तरुणाला रोजगार देणारा एक नेता आणि हजारो तरुणाचे संसार उद्ध्वस्त करणारा एक नेता, ह्याच्यामध्ये दुफळी निर्माण झालेली. म्हणून बांधवांनो, इथं जे करणारा पाहिजे तसाच इथं नेता पाहिजे. आज तानाजी सर सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्री आठ वाजेपासून सकाळी रात्री बारा वाजेपर्यंत आपल्या पक्षासाठी झटतात. काय पडले हो कुणासाठी? पण एक तळमळ आहे, एक गोरगरिबाची तळमळ आहे. आताच आम्ही गणेगावमध्ये होतो, सामा सराबरोबर गणेगावमध्ये होतो. तिथं पाण्याच्या त्या हापशाला पाण्याच्या बाटल्या लागल्या होत्या. त्यांनी विचारलं पाण्याची, म्हणजे बिकट अवस्था आहे. मला बघतो शासनाच्या माध्यमातून झालं बघतो, नाही तर मी ह्याच्याबद्दल काहीतरी करेन. असं धाडस आणि हिंमत अशा नेत्यामध्ये पाहिजे. हे नेता आपल्याला लाभलेला, हे देवाने दिलेले परिस आहे.
राजकारण जाऊ देव चुलीत, राजकारण उंदराच्या बेळासारखं आहे. ते उंदराचं बेळ कुठं सुरू होतं कुठं संपतं याचा अंतच लागत नाही. कुठेतरी काम करणारा, तुमची तळमळ नेणारा, तुम्हाला कुठेतरी संकटात साथ देणारा नेता आपल्या भागात पाहिजे. असा हा नेता आपल्याला लाभलेला आहे बांधवांनो. तानाजी सरांच्या माध्यमातून त्याचा आपण फायदा करून घ्यायला पाहिजे. त्यांच्याशी राजकारण कृपया करू नका. ते माणूस राजकारणी नाही आहे, त्याला विकास हवा आहे. काही माणसं फक्त राजकारणासाठी त्यांच्याकडे जातात, पण त्या माणसाबरोबर राजकारण करू नका. त्या माणसाचा बोट पकडून तुम्ही साम्राज्य बनवा, मोठे व्हा, मोठे खूप व्हा, पण तुमचं बोट पकडून त्यांचा त्यांचा त्यांच्या त्यांचा राजकारणासाठी उपयोग करू नका, कारण हा माणूस देव माणूस आहे. आज त्या माणसाला मी बघतोय, दिवसातून एकदा तरी मुख्यमंत्र्याचा उद्धव साहेबांचा फोन येत असतो. ह्यांच्यावर सोलापूरची जिम्मेदारी दिली, यवतमाळची जिम्मेदारी दिली, दोन्ही जिल्हे सावंत सरांची जिम्मेदारी दिली. ती माणूस तिकडे त्या विदर्भात जातो पन्नास डिग्री सेल्सिअसमध्ये, कधी सोलापूरच्या माढ्यामध्ये बसलेला असतो, कधी आपल्या जिल्ह्यात बसलेला असतो. असा धावपळ करणारा नेता आपल्याला लाभलेला बांधवांनो, याचा आपल्याला फायदा करायला पाहिजे आणि उद्याच्या लोकसभेमध्ये ओमदादाला निवडून दिला पाहिजे. आज तरुणाची अवस्था एकदम बेकार आहे. सरांनी शिष्यवृत्ती सुरू केली, तुम्हाला माहिती आहे का? मुलीला शिष्यवृत्ती सरांनी प्रस्ताव दाखल केला. सर्वांना आपल्या भाषणात सांगते ती प्रस्ताव महाराष्ट्र शासनाला दिला, उद्धव साहेबांना समजून सांगितलं, उद्धव साहेबांनी सरांनी महाराष्ट्र शासनाला दिला आणि त्या मुलीची शिष्यवृत्ती सरांनी सुरू केली. असा हा असा महान नेता, बुद्धिवान नेता आपल्याला लाभलेला आहे बांधवांनो. आज आज आपल्याकडे अवस्था कशी आहे, एक लाख पंचवीस हजार मुलं B Ed D Ed B Ed परीक्षा पास होतात, फक्त पंचावन्न हजार लोकांना नोकऱ्या लागतात, बाकीचे बेकार होतात. आज माझ्या शेतकऱ्याच्या बांधवाला वाटतं, शेतकऱ्याला वाटतं माझा मुलगा शिकलाय, उद्या कुठेतरी नोकरी करेल, म्हाताऱ्याचा आज म्हातारपणी काठीचा आधार बनन, पण त्याला नोकरीच लागत नाही. पण सावंत सरांनी असे हजारो आपल्या भागातल्या लोकांना, तरुण तरुणाला तरुणीला नोकऱ्या लागल्या. असा हा नेता आपल्याला लाभलेला आहे बांधवांनो. ह्या नेत्याचा आपण फायदा घ्यावा आणि येत्या अठरा तारखेला धनुष्यबाणावर तुम्हाला शिक्का मारावाच लागेल. तुम्हाला माहित आहे आज आपल्या जिल्ह्यामध्ये सहा ते पाच ते सहा नॅशनल हायवे निर्माण झालेत. उद्या कदाचित रेल्वे मार्ग सुरू होईल आणि मला खात्री आहे सावंत सर आणि ओमराजे, ओमराजे जर खासदार झाले, सावंत सर जर आता इथे मंत्री होतीलच, तर ह्या आपल्या गावाला सुजलाम सुफलाम पाणी आणल्याशिवाय राहणार नाही, कारण योजना तयार आहे, पाणी येणार आहे. फक्त ह्यासाठी फक्त इच्छाशक्ती पाहिजे आणि एक विश्वास पाहिजे. जाता जाता तरुणाला एकच सांगतो, तरुणांनो, you can donate your eyes पण कांट डोनेट your vision. तुम्ही तुमचे डोळे दान करा, पण तुमचं स्वप्न, तुमची महत्वाकांक्षा हे कुणाला दान करू नका, एवढं बोलतो. माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.